आणि मग सुपारी किती दिवसांना मिळाली मला सुपारी ग? त्या दत्तू मोरेला सुपारी मिळते, पण तुम्हाला कशी सुपारी मिळत नाही? आता मिळाली ना, करू दे ना मला. ते विराज जगताप नाही म्हणलाय म्हणून मला सुपारी मिळालेली, लक्षात ठेव.
लाज वाटली पाहिजे तुम्हाला.
1.5 लाख रुपये घेतो विराज जगताप. ह्यासनी परवडलं नाही. ह्यांनी म्हणलं तू बाबा तुझा घरीच राहा. अभिमानानं घरी बसलाय तो, लाचारी करा इकडे आला नाही. पण मी आलोय, मला 50,000 रुपये मिळते, ते करू दे ना 50,000 सुपारी.
तुम्ही मला शब्दामध्ये अडकू नका, मी आधीच सांगते तुम्हाला.
पण नको ना आज
मला व्हेजिटेबल कटर माझ्या हिमतीवर जिंकायचंय.
अगं पण मला सेलिब्रिटी म्हणून मला सुपारी मिळाली ना, मिळू दे ना ग. त्या साताऱ्यात पण मला कोणी विचारत नाही. म्हणते तिच्या आईला ही काय साताऱ्याची भाषा बोलतोय, आम्ही बी बोलतोय, ह्याला काय बोलवायचे तेव्हा. साताऱ्यात एक तर माझा विषय कट झालाय. म्हणलं तिकडं वर त्या खानदेशात जाऊ तिकडं, तर ते श्यामदादाची मोनोपोलीच आहे तिकडं. तर कोकणात जायचं म्हणलं तर कोकणातले आमच्या शो मध्ये 7-8 जण आहेत, ती त्यांच्या त्यांच्यातच भांडणं लागलेली आहे, ती तू जाऊ का मी जाऊ.
महाराष्ट्राची हास्यजत्रा विनोदाचा बोनस सोमवार ते बुधवार रात्री 9 वाजता आपल्या सोनी मराठीवर.